घेतला. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणीच्या बचत गटांना अरविंदजी निवडून आल्याबरोबर, अरविंदजीला माझी विनंती आहे, निवडून आल्याबरोबर आपल्या गडचांदूरच्या 50 महिला बचत गट, बसा, 50 महिला बचत गट, 10 महिलाचा एक बचत गट आणि एका बचत गटाला 1 लाख रुपयाचं अनुदान देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
कशाला बोलते रे? 50 महिला बचत गटांना 1 लक्ष रुपये. मी माननीय पालकमंत्र्यांना सांगितलं, नागपूरमध्ये आम्ही 2000 महिला बचत गटाला 1 लाख रुपये प्रति बचत गट दिले आणि एक रोजगाराची संधी निर्माण करण्याचं काम आम्ही करतो आहे. आणि हा पैसा कर्ज नाही आहे, हे अनुदान परत घ्यायचं नाही आहे. आमच्या लाडक्या बहिणीच्या गटाला 1-1 लाख रुपयाचं अनुदान हे देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. आपलं सरकार लाडक्या बहिणीकरता काम करणार आहे. आपल्या सरकारने निर्णय घेतला. काय झालं? पाणी द्या, पाणी द्या. आपल्या सरकारने वचन दिलं की आपल्या महाराष्ट्रातल्या, बसून जा ताई, बसून जा तुम्ही, बसून जा, तुम्ही बसा, तुम्ही बसा, काय चिंता करू नका.
हॅलो हॅलो ताई, बसा बसा.
आणि देवराव भोंगळेच्या निवडणुकीत वचन दिलं की आपलं सरकार, इकडे कोणतरी बोलताय एक.
सरकारने वचन दिलं की या महाराष्ट्रातल्या गडचांदूरच्या, चंद्रपूर जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या 45 लक्ष शेतकऱ्यांना काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये काँग्रेसच्या सरकारच्या काळात शेतकऱ्याच्या पंपावर 27,000 कोटी रुपयाचं वीज बिल चढलं होतं. पण आपल्या सरकारने वचन दिलं होतं, देवराव भोंगळेला कमळाचं मत द्या, आम्ही तुमच्या शेतकऱ्याच्या शेतातल्या पंपाचं विजेचं बिल माफ करू. देवेंद्र फडणवीस सरकार आलं, शेतकऱ्याच्या शेतातलं विजेचं बिल माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. एवढंच नाही तर पुढचे 5 वर्ष शेतकऱ्याच्या शेतातल्या पंपाचं एकही रुपयाचं विजेचं बिल येणार नाही, हा निर्णय आपल्या सरकारने केला. आपल्या सरकारने आता निर्णय केला, गडचांदूरमध्ये जे वीज येतं ती चंद्रपूरवरून येतं, ती 8 रुपये युनिट येतं, 8 रुपये युनिट कोळशावरची वीज. आणि कोळशाची किंमत वाढली की विजेचे रेट वाढतात. आता विजेचा रेट 8 रुपये आहे, प्रत्येक वर्षी 80 पैसे रेट वाढणार आहे. 2029 पर्यंत 12 रुपये रेट होणार आहे. 12 रुपयाची वीज गडचांदूरच्या गरीब माणसाला परवडणार नाही. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना आणली आणि या सौर वाहिनी योजनेचं या ठिकाणी जे कोळशावरची वीज आहे ती तर तयार करायचीच, पण उन्हेवरनं सूर्यावरनं वीज तयार करायची, त्या विजेचा रेट 2 रुपये 80 पैसे राहणार आहे. गडचांदूरमध्ये जेव्हा देवराव भोंगळेजी तुम्ही मत मागायला याल, पुढच्या वेळी मत मागायला याल, तेव्हा विजेचा रेट 12 रुपये नाही तर 6 रुपये 50% पैशामध्ये वीज गडचांदूरच्या शेतकऱ्यांना आणि आम्ही घर मालकांना देणार आहोत. अरविंदजी निवडून आल्याबरोबर या ठिकाणी प्रत्येक वार्डातल्या 50-50 लोकांची यादी बनवा. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी सूर्यघर योजना आणली आहे. अरविंद डोळेचं मत सूर्यघर योजनेचं आहे. अरविंदजी यादी बनवा, मध्यमवर्गीय गरीब लोकांची, जे विजेचं बिल भरू शकत नाही अशा लोकांची यादी तयार करा. आणि आता प्रत्येक घरावर 40,000चं सूर्यघर सरकारकडनं द्यायचं आहे. सूर्यघर घरावर लावलं तर एकही रुपया 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही, असं सूर्यघर घरावर लावण्याची योजना अरविंद डोळेजी आपल्याला करायची आहे. याकरता आपल्याला मतदान करायचं आहे. बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने निर्णय घेतला, गाडी घोडा बंगला मर्सडी कार फार्म हाऊस मोठे मोठे घर आहे, त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करायचं नाही.
पण 40-40 वर्ष शेतामध्ये गरीब माणूस राबतो आहे, व्याजावर व्याज, चक्रवाढ व्याज होतो आहे, गरीब माणूस आत्महत्येचा विचार करतो आहे. त्या गरीब शेतकऱ्याचा कर्ज माफ करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. त्या गरीब शेतकऱ्याचा कर्ज माफ करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. बंधू भगिनीनो, मी जो आलो आहे, मला या ठिकाणी अभिमानाने सांगायचं आहे, देवराव भोंगळेचं मत किती महत्वाचं होतं बघा. मला अभिमान आहे की महाराष्ट्राच्या विधानमंडळात 288 आमदार आहे, त्यापैकी 237 आमदार भाजपा, शिवसेना, महायुतीचे निवडून आले. महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं बहुमत यावेळी सरकारला मिळालं. मला माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलं की आपल्या पक्षामध्ये जे आमदार निवडून आले आहे यातला उत्कृष्ट सर्वोत्कृष्ट आमदार कोण आहे याचं सर्वेक्षण भाजपाचं करा. मला अभिमानाने सांगायचं आहे, आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आणि मी या ठिकाणी एका चांगल्या एजन्सी मार्फत उत्कृष्ट काम करणारे आमदार, विधानमंडळामध्ये आपली वकिली करून आपल्या मतदारसंघात काम करणारे आमदार आणि मंत्रालयाच्या 7 मजल्याच्या इमारतीमधून आपल्या भागाकरता पैसा आणणारा जो उत्कृष्ट आमदार, असा सर्वे जेव्हा आम्ही केला तेव्हा मला अभिमानाने गडचांदूरला सांगायचं आहे, 288 आमदाराचं त्या ठिकाणी जे सभागृह आहे, आपल्या भाजपाच्या आमदारामध्ये पहिल्या 10 आमदारामध्ये सर्वात उत्कृष्ट काम करणारा आमदार देवराव भोंगळे या ठिकाणी आहे, देवराव भोंगळे या ठिकाणी आहे. बंधू भगिनींनो, देवराव भोंगळे असा कलाकार माणूस आहे, भाऊ भाऊ करून येते आणि 20 सह्या घेऊन घेते. आता मी एअरपोर्टला आलो, तुमच्याशी बोलायला, तिकडं आपलं जुगाड करून टाकलं. काय जुगाड केलं? जनतेकरता. देवराव भोंगळे मंत्रालयातला एक, आता डाकू म्हणता येणार नाही, तुम्ही म्हणा आमच्या आमदाराला डाकू म्हटलं, पण मंत्रालयाच्या तिजोरीवर डाका टाकण्याची क्षमता, 48 विभागातनं वेगवेगळ्या योजना आणण्याची क्षमता देवराव भोंगळेमध्ये आहे. एक उत्कृष्ट आमदार आपल्या सोबत आहे आणि त्यांनी तर आता सर्वात जास्त त्यांनी आता लक्ष टाकलंय महसूल खात्यामध्ये, माझ्याच खात्यामध्ये येऊन जाऊन. मागच्या महिन्यामध्ये देवराव भोंगळे यांनी मागच्या 50 वर्षात कुठल्याही सरकारने आणि कुठल्याही आमदारांनी हा निर्णय केला नाही, ज्योतीच्या लोकांचे 8,500 एकरचे पट्टे माझ्याकडनं वाटप करून घेणारा आमदार आहे. ज्योतीचे 8,500 एकरचे पट्टे, 8,500 एकर जमीन जनतेच्या नावानं करून देणारा आमदार हा देवराव भोंगळे आहे.
आता एवढंच नाही, आता काय जुगाड केलं? आता म्हणले गडचांदूरवर तुम्ही महसूल खात्याच्या सर्वेचं विमान फिरवा. तर माझ्याकडे खातं आहे, मालमत्तेचं खातं. गडचांदूरच्या जनतेची मालमत्तेचं रक्षण करून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे, माझी आहे, देवेंद्र फडणवीस सरकारची आहे. मी देवराव अरविंद निवडून आल्याबरोबर तुम्ही गडचांदूरच्या नगरपालिकेचा ठराव घ्या, माझ्याकडे आणून द्या. मी सर्वेचं विमान तुमच्या गडचांदूरवरून फिरवतो. प्रत्येकाची प्रॉपर्टी मोजून प्रत्येकाचा त्या ठिकाणी सर्वे करून तुमचा प्लॉट, तुमचं घर याचा जो सरकारी मोजणी आहे, सरकारी मोजणी करून जेवढे गडचांदूरमध्ये सरकारी जागेवर राहणारे लोक आहे त्या सर्वांचे पट्टे वाटप करण्याचा निर्णय हा चंद्रशेखर बावनकुळेंचा अधिकार देवेंद्र फडणवीस सरकारने दिला आहे. मी स्वतः गडचांदूरमध्ये येऊन तुमचे सर्वांचे पट्टे वाटप करण्याचा निर्णय मी करून देईल. एवढंच नाही, मी तुमच्या गडचांदूरच्या नगरपालिकेला ऑलरेडी पत्र पाठवलं आहे. 15/10/2024च्या पूर्वी देवराव तुमचा अध्यादेश गेलाय, गडचांदूरच्या नगरपालिकेला पोहोचलाय. 15/10/2024च्या पूर्वी गडचांदूरमध्ये ज्यांनी ज्यांनी जिथं जिथं घर बांधलं असेल, लेआउटमध्ये बांधलं असेल, कुठेही बांधलं असेल, ते सर्व कायदेशीर घरं करून देण्याचं, प्रॉपर्टी कार्ड बनवून देण्याचा निर्णय गडचांदूरमध्ये प्रत्येक घराचं प्रॉपर्टी कार्ड बनवून देण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला, आपल्या सरकारने घेतला. बंधू भगिनींनो, तुमची मालमत्ता सुरक्षित ठेवण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. पण देवराव, हे जे विमान फिरणार आहे आमच्या खात्याचं, याला प्रत्येक घराकडनं 4000 रुपये घ्यावं लागणार आहे. प्रत्येक घराकडनं किती घ्यावं लागणार आहे? आता आमच्या लाडक्या बहिणीला विचारला कसे 4000 द्यायचे, पण काळजी करू नका, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे, मी महसूल मंत्री आहे, देवराव आमदार आहे. एकही रुपया न घेता गडचांदूरचे संपूर्ण पट्टे, गडचांदूरचा संपूर्ण सर्वे एकही रुपया न घेता आम्ही ज्याकडून करून देऊ. कारण तुम्ही या ठिकाणी अरविंद डोळेचं कमळ दाबणार आहे, दाबणार आहे ना? जोरात सांगा, दाबणार आहे ना? आता राज्यामध्ये मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना येत आहे. देवरावला मी सांगितलं आहे, या मतदारसंघात जेवढे शेतकऱ्याचे रस्ते असतील ते सर्व रस्ते पक्के करण्याची योजना आम्ही करतो आहे. या योजनेला आम्ही मोठ्या प्रमाणात पैसे देणार आहे. आणि एवढंच नाही तर देवरावजी, आता आपण शाळेचे विद्यार्थी जे प्रत्येक घरी आहे, या शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक दाखला काढण्याकरता, कास्ट सर्टिफिकेट, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, कोणतंही डॉक्युमेंट काढण्याकरता 500 रुपयाचा स्टॅम्प लागत होता.
स्टॅम्प पेपर लावल्याशिवाय शाळेचा दाखला मिळत नाही. पण आता आपल्या सरकारने निर्णय घेतला, शाळेच्या दाखल्याकरता एकही रुपयाचा स्टॅम्प लागणार नाही, एकही रुपयाचा स्टॅम्प लागणार नाही. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने आपलं सरकार हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता काम करताय. बंधू भगिनींनो, आपल्या गडचांदुरी समोर विकासाची गाडी उभी आहे. गडचांदूरच्या नगरपालिकेच्या विकासाची गाडी वाट बघताय. एक चाक पंतप्रधान नरेंद्र मोदीजीचा आहे, 55 योजना घेऊन गडचांदूरला येणार आहे. दुसरं चाक माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचं आहे. तिसरं चाक माननीय नितीन गडकरीजीचं आहे. नितीन गडकरीजीचं गाडीचं तिसरं चाक आहे. एकीकडे एक चाक पंतप्रधान मोदीजीचं, दुसरं चाक देवेंद्र फडणवीसजीचं जे 48 योजनाचं आहे, तिसरं चाक नितीन गडकरीजीचं आणि चौथं चाक आमच्या आमदार देवराव भोंगळेचं आहे. बाकी या विकासाच्या गाडीत पेट्रोल टाकासाठी Chandrashekhar Bawankule, अशोक उईके, सुधीरभाऊ मुनगंटीवार आहे, काळजी करू नका. विकासाच्या गाडीचं पेट्रोल आम्ही टाकून देऊ, पण 4 चाकाची गाडी वाट बघताय. 2 तारखेला तुम्हाला या विकासाच्या गाडीमध्ये ड्रायव्हर बसवायचा आहे. ड्रायव्हर कोण म्हणणार आहे? ड्रायव्हर विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण म्हणणार आहे? विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर 3 तारखेला अरविंद डोळे बसणार आहे. आणि ही विकासाची गाडी 100च्या स्पीडने या गडचांदूर मधून मुंबई दिल्लीपर्यंत आपल्या गरीब माणसाच्या, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या 124 योजना घेऊन गडचांदूरचा 5 वर्ष विकास करणार आहे. अरविंद डोळेचे जमानतदार देवराव भोंगळे आहे, सुधीरभाऊ मुनगंटीवार आहे, मी आहे, नितीन गडकरीजी आहे, देवेंद्र फडणवीसजी आहे. या गाडीचे जमानतदार खूप आहेत. पण बंधू भगिनींनो, या ठिकाणी काही लोक भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जात आहे. पार्टी आपली आई आहे, पार्टी आपली आई आहे. आईशी कोणी विश्वासघात करतं का? आईशी कोणी विश्वासघात करतं का? पण या ठिकाणी आपल्या पार्टीसोबत राहिले, पार्टीकडनं प्रतिष्ठा मिळवली, पार्टीकडनं जनतेची प्रतिष्ठा मिळवली आणि आता पक्षाची इज्जत आणि पक्षाच्या कार्यकर्त्याची इज्जत पणाला लागल्यावर या ठिकाणी ते निलेश ताजने आणि रामसेवक मोरे, संदीप शेळके, महादेव एकरे, महादेवराव जयस्वाल, शेख इम्रान, योगेंद्र केवट हे सर्व भाजपाचे कार्यकर्ते हे अरविंद डोळेला पाळण्याकरता उभे आहेत.
मी अरविंद डोळेजी या सर्वांना पुढचे 6 वर्ष पार्टीतून काढण्याकरता रवींद्र चव्हाणजींना आजच पाठवणार आहे. 6 वर्ष पार्टीचे विश्वासघात करणे, पार्टी आपल्या आईसारखी आहे, पक्षाची इज्जत पडायला लागली. अरविंद डोळे कुणाला तरी एकाला तिकीट मिळणार आहे, एका वेळी 2 तिकीट देऊ शकत नाही. बंधू भगिनींनो, या ठिकाणी निलेश ताजनेला मत देणं म्हणजे अरविंद डोळेचा पराभव करणं आहे, अरविंद डोळेचा पराभव करणं आहे, अरविंद डोळेच्या 124 योजनाचा सत्यानाश करणे आहे. आज या ठिकाणी काँग्रेस पार्टीची हालत फार खराब आहे. मी गेलो होतो ब्रह्मपुरीमध्ये विजय वडेट्टीवारच्या गावात, तिथे 5000 कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडली. मी सावलीमध्ये गेलो, तिकडे त्या ठिकाणी राहुल बोम्मावर आणि 5000 कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडली. गडचिरोलीच्या आदिवासी भागातल्या लोकांनी काँग्रेस सोडली. नागपूरमध्ये सुनील केदार आमचे तिकडे काँग्रेसचे नेते आहेत, तिकडे त्यांनी काँग्रेस सोडली, त्यांच्या लोकांनी काँग्रेस सोडली. परवा मौद्यामध्ये राजा तिडके यांनी काँग्रेस सोडली. बाबूराव झाडे काँग्रेसचे 20 वर्ष अध्यक्ष होते, त्यांच्या पुरांनी काँग्रेस सोडली. पुसद, दिग्रस, मेळघाटच्या धारणेमध्ये लोकांनी काँग्रेस सोडली. मला वाटलं हे नगरसेवक आणि जिल्हा परिषद मेंबर बनण्याकरता भाजपमध्ये येऊन राहिले, पण त्या काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं की साहेब नाही, आम्हाला नगरसेवक नका बोलू, आम्हाला जिल्हा परिषद तिकीट नका देऊ, आम्ही काँग्रेस एवढ्या करता सोडतोय. काँग्रेसमध्ये काही राम राहिला नाही, काँग्रेसची परिस्थिती वाईट आहे, काँग्रेसमध्ये कार्यकर्त्याला कोणी विचारत नाही, काँग्रेसमध्ये कार्यकर्त्याला कोणी विचारत नाही. काँग्रेस सोडण्याचा मागचा उद्दिष्ट असा आहे की देवेंद्र फडणवीसजींनी 2047चा विकसित महाराष्ट्र विकसित गडचांदूरचा या ठिकाणी संकल्प केला आहे. त्या संकल्पाला साथ देण्याकरता काँग्रेस पार्टीचे लोक काँग्रेस पार्टी सोडताय. एक काँग्रेसचा नेता मला भेटला, तो म्हणाला आमच्या नाना पटोलेचा विजय वडेट्टीवारचं पटत नाही, विजय वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहत नाही. दोघंही मिळून तिकडे त्यांचा अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचा, त्याचं तोंड पाहत नाही, आणि तिघे मिळून राहुल गांधीचं तोंड पाहत नाही. काँग्रेसची वाईट फार खराब आहे. त्यामुळे काँग्रेसला मत देणं म्हणजे डुबत्या जहाजाला मत देणं आहे. कोण आहे काँग्रेसकडे? गडचांदूरच्या विकासाचे 124 योजना कोण आणणार आहे? माननीय पंतप्रधान मोदीजींनी 30 लाख घरं दिले. पंतप्रधान मोदीजींनी 2.5 लाख रुपयाचे 30 लाख घरं महाराष्ट्राला दिले. अरविंद डोळे यादी बनवा, जेवढे घरं गडचांदूरला पाहिजे असेल तेवढे घरं प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. बंधू भगिनींनो, आपलं सरकार आहे. कोण आहे काँग्रेसच्या मागं? काँग्रेसला मत देणं म्हणजे सत्यानाश करणे आहे. तुमच्याकडे काँग्रेस आहे का? कोण आहे?
काँग्रेस आहे ना, हे डुबणार आहे काँग्रेस पार्टी. 2029 मध्ये किंचित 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 होणार आहे. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला सांगायला आलो आहे, येणारी 2 तारखेची निवडणूक ही डोहेजीच्या नशिबाची नाही आहे, 124 योजनाची आहे. आणि म्हणून काँग्रेसला मत देणं म्हणजे बंटाधार करणं आहे. उद्याच्या काळामध्ये माननीय देवेंद्रजी मोदीजींनी एखादी योजना पाठवली आणि गडचांदूरमध्ये चुकीचा एखादा काँग्रेसचा दुसरा बसला तर अरविंद डोहेचं नुकसान होणार नाही, देवराव भोंगळेचं नुकसान होणार नाही. पण आम्ही पाठवलेल्या योजनेचं वाळ्याचं तेल वांग्यावर करतील, वड्याचं तेल वांग्यावर टाकतील, वांग्याचं तेल वड्यावर टाकतील आणि योजनाचा सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो, दीपावलीची महालक्ष्मीचं पूजन केलं का आपण आमच्या बहिणींनो? दीपावलीचं महालक्ष्मी पूजन केलं का? जोरात सांगा ना आमच्या बहिणी, तुम्ही भावांना केलं का? दीपावलीचं महालक्ष्मी पूजन केलं का भाऊ तुम्ही? खरंच? मग तुम्ही बरोबर जेव्हा पूजन करत होते तेव्हा बघितलं का आई महालक्ष्मीकडे? बघितलं ना? आई महालक्ष्मी कशावर होती? आई महालक्ष्मी कशावर होती? बरोबर बघितलं ना पूजा करताना आई महालक्ष्मी? मग गडचांदूरच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा कमळावरच येणार आहे. बंधू भगिनींनो, हा देवराव भोंगळे एवढा कलाकार माणूस आहे, त्याने एवढी यादी देऊन दिली. आता त्यांनी सांगितलं मला की आपलं बस स्टॉपचं काम चालू होऊन राहिलं, देवराव चिंता नको करू. पाण्याची टाकी चालू होऊन राहिली, चिंता नको करू. या शहराला 50 कोटी पाहिजे, त्याची चिंता नको करू. या शहराचे पट्टे वाटप करायचे आहे, चिंता करायची नाही, ते माझाच अधिकार आहे. या शहरामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचं घर द्यायचं आहे, ते मी देणारच आहे, त्या माझ्या अधिकारात आहे. बंधू भगिनींनो, 100 खाटाच्या रुग्णालयाला सरकारची जागा पाहिजे, ते तुम्हीच देणार आहे, काळजी करायची गरज नाही. त्या सरकारी जागा माझ्याकडे आहे, मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत, ते करणार आहे. आणि या ठिकाणी आपल्या प्रदूषण नियंत्रण मंडळाची एक मोठी बैठक लावून गडचांदूरचं प्रदूषण त्या ठिकाणी गडचांदूरचं कमी करायचं आहे, त्याची योजना मी करणार आहे. देवराव, तू काळजी करू नको, 2029 पर्यंत गडचांदूरमध्ये एकही काम शिल्लक राहणार नाही, काळजी करू नको, त्याची काळजी करायची नाही. फक्त माझी विनंती आहे, देवराव भोंगळेला आमदार केलं, पण जर नगराध्यक्ष जर आपला नसेल तर देवराव भोंगळेचा पेन थांबेल. कारण काँग्रेसचा नगराध्यक्ष, चुकीचा नगराध्यक्ष देवराव भोंगळेच्या अधिकाराचा वापर करून घेणार नाही. देवराव भोंगळेचा अधिकार जो आहे आमदारकीचा, तो अधिकार हा कधीच वापरणार नाही. आणि देवराव भोंगळेचा जी जवळपास सुरू केली आहे, देवराव भोंगळेने जे सुरू केलं आज, त्याच्या पायाला बांधू नका.
एकीकडे देवराव भोंगळे पडतो आहे, धावतो आहे, मंत्रालय फिरतो आहे, विधिमंडळ फिरतो आहे. तुम्ही देवराव भोंगळेचे पाय बांधू नका. देवराव भोंगळेचे विकासाची योजना आहे. देवराव भोंगळेचे पाय बांधणे म्हणजे अरविंद डोळेचा पराभव करणे आहे. धावायला लागलाय गडचांदूर, जीवती धावायला लागली आहे. या विधानसभेतले सर्व गाव विकासाकडे चालले आहे. अशा वेळी तुम्ही आमदाराचा त्या ठिकाणी अधिकार जो आहे तो दूर करू नका. देवराव भोंगळे, मला विश्वास आहे, माझी गरज पडणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची गरज पडणार नाही. एवढा ऍक्टिव्ह देवेंद्र या ठिकाणी देवराव भोंगळे आहे. शेवटी फक्त आमची गरज तेवढीच राहील, मुख्यमंत्र्याची गरज एवढीच राहील की देवराव भोंगळे आल्यावर शेवटची सही मुख्यमंत्र्याची घेईल, तेवढीच गरज राहील. आणि देवेंद्रजी तर देवरावजीला, देवरावजी एवढा प्रिय आहे मुख्यमंत्र्याचे की चिठ्ठी पाठवल्यावर बाकी लोकांना ठीक आहे, पण पहिला नंबर देवराव भोंगळेचा लागतो. आणि शेवटी सुधीर भाऊ आहे, मी आहे, दोघ जण आहेत. गरजी चिंता करू नका. सर्वांना संकल्प करा विजयाचा. कराल का संकल्प? विजयाचा संकल्प कराल का? दोन्ही हात वर करून संकल्प करा विजयाचा. अरविंद डोळेला निवडून आणायचा संकल्प करा. भारत माता के, भारत माता के, भारत माता के. अरविंद डोळे सोबत बाकी सर्व नगरसेवकाच्या कमळावर चिन्हावर मतदान करा. मी एवढेच विनंती आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.